उद्या दोन ऑक्टोबर वार आहे बुधवार आणि उद्या आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. ही सर्वपित्री अमावस्या साक्षात कावळा, गाय आणि आपले जे पूर्वज असतात किंवा शंकर त्यांना समर्पित असते. तर ही जी पितृपक्षातील अमावस्या तिथी आहे ही अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजेच पितृपक्ष, याला महालय असे संबोधले जाते. आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काळ आहे. हा काळ आपल्या अनेक रीतिरिवाज आहेत, तसेच की पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध करणे, पिंड करणे आणि ह्याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आहोत. आपल्या ह्यातील किंवा आपल्या आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरत असतात. मनुष्याने कशातही आळस करावा, पण आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास कधीही मनाई करू नये, नाहीतर पितृदोष लागतो. आपण जन्माला आल्यापासून आपले आई वडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले कोड कौतुक करतात, संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस बनवतात, घडवतात, हातभार लावतात, आयुष्यभर आपल्या पाठीमागे उभे राहतात, आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करत असतात. ह्यातील एकाच्याही जाण्याने आपल्या आयुष्यातील सुखाला जणू ओहोटी लागत असते. त्यांनी आपल्यासाठी केलेले गोष्टीची कितीही काहीही केले तरी परतफेड होऊ शकत नाही. शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी केलेल्या संस्कारामध्ये व त्यांच्या माध्यमातून ते आपल्या अवतीभोवतीच असतात. म्हणूनच निदान पितृपक्षात त्यांच्या तिथीला त्यांच्या आवडीचे पदार्थ करून पान ठेवून आपण त्यांच्या ऋणातून थोडे तरी आपण आपल्याला जेवढे होईल तेवढे प्रसन्न आपण त्यांना करू शकतो. म्हणूनच पितृपक्षात पान ठेवावा. तर पहा, ज्योतिषशास्त्रात पितृपक्षाला खूप महत्त्व दिले जाते. राहू हा पितृदोषाचा कारक म्हटला गेलेला आहे. आई वडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांना आपल्याला घडवले, त्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळत असतो, ज्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलो, ते आपल्याला शाप देतील ह्यावर निदान कोणीच विश्वास ठेवत नाही. पण आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे म्हातारपणी हाल केले, त्यांच्या औषध पाण्याकडे न पाहता त्यांच्या मृत्यूसमयी पीडा दिल्या किंवा त्यांना खूप त्रास दिला किंवा खोटे तुम्ही बोलले किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही आई वडिलांशी नातेसंबंध तोडण्याचा विचार केला की तर गेलेल्या व्यक्तीचे त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्ध कर्म करणे हे क्रमप्राप्त आहे. पण ज्यांना ह्यातील काहीच जमत नसेल त्यांनी दानधर्म करावा आणि ज्यांना आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी चिमूटभर काळे तीळ अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे आहे, ज्यामुळे पितरांचा आपल्याला आशीर्वाद लाभेल व आपल्या जीवनातील संकट आहे, विघ्न आहे, कालसर्पदोष आहे किंवा सतत आपल्या जीवनामध्ये अपयश येत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपण काम करायला जातो त्यावेळेस कोणतेही काम पूर्ण होत नाही, सतत अडथळे येतात व आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी आपल्या वाट्याला येते. आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही, सतत पती पत्नीमध्ये वाद होते किंवा मुले चिडचिड करायला लागतात. म्हणून या दिवशी अत्यंत शुभ दिवशी हा उपाय आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेत हा उपाय आपण करू शकता. तर सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. जल अर्पण करायचं आहे शिवपिंडीवर आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृत अर्पण करू शकता. त्यानंतर परत जल अर्पण करत आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. काळे तीळ आणलेले आहेत तर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर जे काळे तीळ आणलेले आहेत ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. व माझ्या जीवनातील कालसर्पदोष असेल, शनिदोष असेल, माझ्या जीवनामध्ये प्रखर पितृदोष आहे तो निघून जाऊ द्या अशी प्रार्थना भगवान शिवशंकर यांना हात जोडून तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील साडेसाती दूर होण्यासाठी व तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, हा जो प्रभाव आहे हा कमी करण्यासाठी काळ्या तिळाला वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत उपयुक्त मानलं जाते. प्रत्येक कार्यामध्ये असेल किंवा कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर हा केला जात नाही. पण पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा लावून जल अर्पण करून त्या जलमध्ये काळे तीळ वापरले जातात किंवा दिव्यामध्ये काळे तीळ वापरले जातात, ज्यामुळे जे प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून काळे तीळ जे आहे ते पूजेमध्ये न वापरता कोणतेही वास्तुशांती असेल, घराची पूजा असेल त्यासाठी न वापरता फक्त हा आपल्या देवांच्या पूजेसाठीच म्हणजेच महादेवाच्या पूजेसाठी आणि पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करण्यासाठी काळे तीळ अत्यंत शुभ मानले जाते व मुलाची दृष्ट काढण्यासाठी हा उपाय करण्यासाठी हा अत्यंत शुभ मानले जाते. चिमूटभर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक बिबा घ्यायचा आहे जी नकारात्मकता दूर करत असते आणि अमावस्या तिथीच्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बाहेरची इडापिडा लागू देत नाही मुलाला, त्यामुळे मुलाच्या अंगावरून आपल्याला मिरच्या आणि त्याचबरोबर एक बिबा आपल्याला उतरून घ्यायचा आहे सात वेळा आणि हे जे वस्तू आहे डस्टबिनमध्ये आपल्याला फेकायचे आहे, ज्यामुळे मुलाला कोणतीही दृष्ट लागणार नाही व कोणत्याही कार्यामध्ये त्याला सफलता मिळेल. म्हणून असा तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनामध्ये साडेसाती व पितृदोष असेल किंवा बाहेरची इडापिडा असेल, करणी बांधा असेल, याचे दोष जे आहे ते आपल्या घराला लागणार नाही व आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.